मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या. मुरबाड उपविभागीय अभियंता, उपविभागीय कार्यालय, शासकीय बांधकाम विभाग, मुरबाड येथे उत्कृष्ट काम करणारे शाखा अभियंता सूर्यभान सागरबाई ईश्वर आल्टे यांचा सेवानिवृत्तीचा समारंभ मोठ्या उत्साहाच्या वातावरणात पार पडला. या प्रसंगी शासकीय ठेकेदार, राजकीय, सामाजिक, पत्रकारिता क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या.
इकडे बघा.
मी सर्वांचा आभार आहे. दुसरी गोष्ट की माझ्याकडून काही चुकलं असेल तर मला क्षमा करा.
नाही नाही सर, कुठल्याही प्रकारचं
नाही नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
पुन्हा जेडीए नाही.
बुके घे.
मी माझा क्लासमेट.
अरे वा.
अरे वा. काय नाव सरांचं?
कुठे असता?
अहमदनगर.
अरे वा.
नगरला.
कालपासून ही मुक्कामी येते तिथं.
अरे वा.
तुमच्या काय यांचा फोटो घेऊ, फोटो घ्या, फोटो घ्यायचे ना आम्हाला.
हे बुके घ्या.
बुके द्या, बुके द्या.
शुभेच्छा द्या परत एकदा.
ओके, हा बुके द्या. खाली घ्या थोडा, खाली घ्या ना.
बस बस.
इकडे बघा.
खाली घ्या ना साहेब थोडा.
फुलं दिसून दे, फुलं. Okay okay.
झालं, बरोबर आहे.
ओके.
पण घ्या.
तर हे अ, दिसते तसे नाही आहेत बरं का.
फक्त एक ऐका, सगळे पत्रकार आहात, सगळ्यांना मी हात जोडून विनंती करतो, एक पाच मिनिटं बसा.
बोला. हा.
कोणाला जर घाई असेल तर ती घाई थोडी ठेवा.
हा.
बसलो बसलो.
मला बोलायचं.
बसलो, सर्व बसलो.
हा, बोला.
बोला सर, बोला.
बोला, बोला.
बस.
जन्मतः कोणी कोणाचा नातेवाईक नसतो, तो त्याच्या ब्लड रिलेशन मधला नातेवाईक असतो. पण ब्लड रिलेशनपेक्षा हा माझा खास भाऊ आहे.
येस.
पैसा पाणी हे हे या गोष्टी सर्वस्व आहे. ज्याला लागेल त्यांनी ते कमवा.
बस.
फक्त एक ब्लड रिलेशन असं ठेवा की त्याच्यामधून कोणालाही धोका होणार नाही. ही एवढी सगळ्या पत्रकारितेला माझी नम्र विनंती आहे.
एक नंबर बोलते काका.
सगळे काही जे फंड असतात ते शासनाचे असतात. ज्यांनी कुठे खर्च करायचे, काय करायचे ते तुम्ही तुमचं ठरवायचं असतं, लोकप्रतिनिधी ठरवायचं असतं. त्याच्यामुळे जे काही हेवेदावे आहे ते सोडून द्या. फक्त गावाचा विकास कसा होईल असं नाही म्हणायचं की मग तो इकडचा पत्रकार आहे त्या तालुक्याचा, त्या तालुक्याचा तो पत्रकार आहे इकडे कशाला आला, व हे हेवे दावे सोडून द्या. फक्त आपल्या गावाचा विकास कसा होईल एवढं लक्षात ठेवा.
हे महत्वाचं आहे, सगळ्यात महत्वाचं ते आहे.
बरोबर.
बाकीच्या गोष्टी अं,
पॉईंट आहे, पॉईंट.
या हे घेऊच नका.
बाजूला ठेवायच्या, पण सगळ्यात महत्वाचं
हे पहा, हे पहा, जनतेमधून आपणच लोकप्रतिनिधी निवडून देत असतो.
बरोबर बरोबर.
ओके, लोकप्रतिनिधीच्या मार्फत सगळ्याच काही गोष्टी होत असतात. फक्त काही गोष्टी एवढ्या लक्षात ठेवा की कोणी कोणाला धोका देऊ नका.
नाही नाही तसं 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 आहेच नाही.
जे काही विकास असतो, नाही थांब मी बोलतोय, जो काही विकास असतो, जो काही विकास असतो तो विकास जो काही विकास असतो,
इथं तसं वातावरण आहे.
जाणणं महत्वाचं आहे ना.
अरे माझी पाडा असू दे किंवा माझी ग्रामपंचायत असू, अरे काही लोक ग्रामपंचायतीसाठी किती बी खर्च करतात, तसं नसतं. मग ते ग्रामपंचायतीसाठी तेवढ्यासाठी नाही, तेवढा खर्च तुम्ही गावात विकास करण्यासाठी करा ना.
आपण सगळे आल्टे साहेब बोलतो. आल्टे साहेबांचा आज सेवानिवृत्तीचा दिवस आहे आणि आपण सगळे या ठिकाणी आलो त्याला हजर द्यायला.
रमेश,
तर मी त्यांच्या नावात बघितलं सूर्यभान,
आणि ती खिडकी उघड ना, गरम होईल.
सूर्य काय सूर्यभान सूर्य, त्याच्यानंतर मला वाटतं आईचं नाव काय,
हा बोल.
सागर पाहिजे.
सागर, सागर, सूर्य सागर आणि नंतर ईश्वर.
सागर, सागर नाव, सागर. वडिलांचं नाव ईश्वर.
अख्खी सृष्टी त्यांच्या नावामध्ये सामावलेली, नक्की सृष्टी त्यांच्या नावात सामावली. म्हणजे मला वाटतं तुम्हाला मी एक अनुभव सांगतो, तुम्हाला आठवत नसेल. मी एकदा म्हणजे आलो, म्हटलं सर असं असं काम चालू आहे, म्हणजे कुठे चालू आहे, चल जाऊ आपण दोघं जण. म्हणजे काम तातडीने त्याने जे होतं बोगस, बरोबर ना, आणि ते लगेच लगेच त्यांनी ते मला या टायमाला बोललो, या ह्या टायमिंग त्यांचा कामाचा नाही, पण ह्या टायमिंगला त्यांनी चौकशी करून ते काम काहीतरी बोगस होतं.
नाही, माझ्या नजरेत आल्यावर मी थांबतच नव्हतो मी.
तर अशी माणसं असायला पाहिजे, त्यांच्या नावातच सृष्टी सामावलेली. आणि माणूस प्रेमळ असा की म्हणजे एकदम म्हणजे अनऑफिशियली बोलतो ना, ते सातारी करतात ना, बरोबर ना, म्हणजे एवढं काही हे नाही. आपण आपला हा घरगुती कार्यक्रम हा, त्यांना वाटलं लगेच त्याशी मारतात, ते बघत नाही पत्रकार आहे माझा मित्र आहे, कोण अधिकारी मोठा, ते खाली मारतात, बरोबर
बरोबर आहे. हो, नाही त्याच्या समोर नाही, त्यांच्या समोर, त्यांच्या समोर काय
नाही, म्हणजे खा नाही खाली ना म्हणतो, खाली मान ठेवतात, पण जे आहे ते आहे. पण म्हणजे असा जो माणूस आहे तो माणूस म्हणजे स्पष्ट स्पष्ट.
मीटिंग थोड्या वेळात फोन करतो.
आता मी दाखवतो इकडे, ही बघा जे काही ते समोर आहे, जे काय आहे ते समोर आहे. मला तुम्ही खोटं ठरवून दाखवा. त्यांचं शिक्षण त्यांना विचारलं, मी त्यांचं शिक्षण कोल्हापूरला झालं. कोल्हापूरला म्हणजे काय, शाहू नगरीत शिक्षण झाले.
शाहू महाराज.
खूप चांगलं गाव आहे बरं का कोल्हापूर म्हणजे इतकं सुंदर सुंदर जागा आहे ते.
शाहू नगरीत ज्यांचं शिक्षण झालेलं आहे आणि त्या काळामध्ये म्हणजे यांचं वय आता अठ्ठावन्न आहे, अठ्ठावन्न असेल किंवा जास्त असेल किंवा
बरोबर. आठवण आठवण
तर अठ्ठावन्न वर्ष वयामध्ये जेव्हा त्यांच्या पालकांनी त्यांचे नाव सूर्यभान ठेवलं, म्हणजे पालक किती शिक्षित असतात,
माझ्या वडिलांनी ठेवलं होतं सूर्यभान
अठ्ठावन्न वर्षापूर्वी.
बरोबर ना?
वडिलांनी.
नाही तर म्हणजे अठ्ठावन्न वर्षापूर्वी जर आपण तसा विचार केला बाबासाहेब, दगडू नाव काय, दगडू उंदरू, बरोबर ना? पण त्या काळात जर यांचं नाव सूर्यभान असेल, आईचं नाव सागराबाई असेल
वड वडिलांचं नाव ईश्वर.
आलं का?
आणि वडिलांच म्हणजे वडिलांचं नाव ईश्वर हे जर असेल तर ते कुठल्या कुटुंबातून आले असेल हे पाहणं महत्वाचं आहे.
नाही, मी मुरबाडला आहे, मुरबाड मुरबाड कार्यक्रम आहे. चालू चालू चालू.
त्याच्यामुळं म्हणजे अं, त्याच्यामुळे त्याच्यामुळे त्यांनी हे शिक्षण घेतलं आणि त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने काम केलं या ठिकाणी मुरबाडमध्ये.
हो हो,
हा, अं, काही लोकांची मन दुखले असतील असतील नसतील, नाही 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 नाही
त्याबद्दल सॉरी, सगळ्या सगळ्या माफी मागतो.
विशालजी,
विषय असा आहे की तुम्ही कामच नाही केलं तर कोणची मन दुखणार आहे, कोणचीच नाही. मग तुम्ही चूक होणार नाही,
नाही, चूकच होत नाही ना, काम नाही केल्यावर चूक कशाला होते? पण काम करत असताना चूक होते.
चूक होते बिलकुल.
होत पण असं बरोबर.
तुम्ही काम केलंय आणि काम केलंय, मला असं वाटत नाही की अशा रिटायरमेंटच्या याच्या वेळी एवढे पत्रकार एकत्र येऊन तुमच्याबद्दल काही गोष्टी.
नाही, मला आनंद वाटला, खरोखर आनंद वाटला, मनापासून आनंद, सगळ्याचा आभारी पण आहे.
तर या ठिकाणी मी साहेबांना शुभेच्छा देतो आणि पुढचा त्यांचा जे जीवनपट आहे, सामाजिक कार्य, मला बोलले ते सामाजिक कार्यामध्ये, धार्मिक कार्यामध्ये ते चांगलं काम करतील आणि ते करतायत, पण ते सांगत नाही आपल्याला.
नाही, ते हाईट मध्ये असतं.
चालू आहे, चालू आहे त्यांचं, चालू आहे, चालू आहे. त्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा. आणि याबद्दल काय तुम्हाला आमच्याकडून मदत लागली म्हणजे काय वृत्तपत्री, हा
नाही, मदत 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 गेली मला, माझी काहीच मदत नाही तुम्हाला.
नाही नाही आमच्याकडून म्हणजे काय प्रसिद्धीची काय लागली मदत,
सामाजिक कार्यामध्ये सर.
आपल्याला
हा सामाजिक कार्य
बरोबर, पुढील वाटचालीस बरोबर.
प्रसिद्धी नको आहे.
तरी पण आम्ही करू दे, तुमचा शोध घेऊ आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
आज आपण इथे आपले कार्यदक्ष अधिकारी आल्टे साहेब यांच्या सेवा निवृत्त कार्यक्रमासाठी सर्वजण इथे जमलेलो आहोत. परंतु आज त्यांचा पी डब्ल्यू डी मध्ये मुरबाड या ठिकाणी शेवटचा दिवस, परंतु आम्ही हा शेवटचा दिवस न मानता त्यांना सातत्याने या ठिकाणी येण्यासाठी आम्ही त्यांच्या पाठ पाठीमागे लागू की आपण येऊन इथल्या बाकीच्या काही नवीन कर्मचारी असतील त्यांना हितगुज करावे किंवा आमच्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला जे काही मार्गदर्शन लागत लागत असेल त्याच्या मार्गदर्शनासाठी आपण सातत्याने आमच्या पाठीशी उभं राहावं, अशा पद्धतीने आज यांना शुभेच्छा देण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहोत. परंतु आज तसं बघायला गेलं तर पी डब्ल्यू डी मध्ये अशी ठराविक काही लोक होती की जी जेणेकरून प्रत्येकाचे मन त्यांनी जिंकली. पी डब्ल्यू डी मध्ये त्यांनी कधी मतभेद कोणाच्या बाबतीत केला नाही, भले तो पत्रकार असो किंवा आमच्यासारखे कार्यकर्ते असो, अजून वरिष्ठ कुणी काय असो, त्याला येणाऱ्या जाणाऱ्याचा मान सन्मान त्यांनी आल्टे साहेबांनी या ठिकाणी प्रत्येकाला दिला आणि प्रत्येकाला विचारपूस केली तर तुमचं कुठल्याही प्रकारचे काम या पी डब्ल्यू डी मध्ये असले तरी मी त्या पी डब्ल्यू डी मध्ये सातत्याने असतो, आपण या आणि त्या अडचण सोडवण्याचं काम मी या ठिकाणी करेल. आज आल्टे साहेब या ठिकाणून आपल्यापासून निवृत्ती होत आहेत, परंतु आज मी त्यांना एक सांगू इच्छितो की ते निवृत्त न होता त्यांनी आमच्यासारख्या राजकीय क्षेत्रामध्ये किंवा आमच्या पाठीशी उभे राहून आमच्या बरोबर त्यांनी येणारा काल हा आनंदात घालावा अशी अपेक्षा करतो आणि त्यांना पुढच्या वाटचालीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके.
बरोबर. आता आला वेळ काढला.
विलास काय बोलू?
आता नाही.
थांबा, नाही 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 तुम्ही नंतर एक
नाही, नाही.
नंतर जा ना, पहिले एकदा
तुम्ही एक घ्या, मग मी
असा हा आता असा बोला ना तुम्ही.
साहेब इकडे.
उद्या सकाळी पेपरला येणार आहे.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. रयतेचे राजे शिवछत्रपती, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आरक्षणाचे जनक डॉक्टर शाहू छत्रपती शाहू महाराज, राजमाता जिजाऊ, राजमाता रमाई यांना त्यांच्या स्मृतींना वंदन करू.
छत्रपती शाहू महाराज.
आज दोन जुलै दोन हजार दोन हजार पंचवीस आपण मुरबाड या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये आहोत, ज्यांनी गेली अनेक वर्ष महाराष्ट्र सरकारच्या बांधकाम सेवेमध्ये एक चांगला अभियंता, उत्कृष्ट अभियंता कसा असावा आणि शासकीय सेवेमध्ये असताना जनतेची जी कामं केलेली आहेत, लोकांमध्ये जाऊन लोकांची जी सेवा केलेली आहे, त्यामध्ये बांधकामामध्ये जी जी कामं असतील ती कामं त्यांनी अगदी चोखपणे बजावलेली आहेत. असे आमचे परममित्र मार्गदर्शक श्रीमान सूर्यभानजी आल्टे साहेब आज सेवानिवृत्त होत आहेत. वय नियमनानुसार, सरकारी नियमानुसार त्यांच्या वयोमानानुसार ते आज सेवानिवृत्त झालेले आहेत.
खरोखर ते असं एक व्यक्तिमत्व आहे आल्टे साहेब की जेव्हा माझ्या ते संपर्कात आले तेव्हापासून त्यांचा स्वभाव असेल, त्यांच्यातले काही गुण असतील ते घेण्यासारखे आहे. त्यांच्या कामाची एक वेगळी पद्धत आहे आणि माणसं सांभाळण्याची, माणसं जवळ करण्याची, सर्वांना सामावून घेण्याची ही जी त्यांची एक पद्धत आहे ती फार वेगळी आहे. आणि म्हणूनच आज त्यांच्या या सेवानिवृत्ती समारंभाला आज आपण बघितलं की दोनशे अडीचशे तीनशे लोक आज त्यांच्या शुभेच्छा देऊन त्यांना गेले. आज जेवढे जेव्हा एवढी माणसं त्यांच्या शुभे सेवानिवृत्तीसाठी जातात तेव्हा त्यांचा आपल्याला एक समज हे होत आहे की बाबा हा माणूस असेल कसा किंवा त्यांनी सेवा कशी प्रकारे दिली असेल, लोकांना किती प्रेम दिलं असेल. आणि अशा प्रकारचे हे व्यक्तिमत्व की ज्यांनी सदैव कोणी कधी कोणाला डिवचलं नाही किंवा द्वेषाने बोलले नाही, सदैव प्रेमाची भावना ठेवून आज सरकारी सेवा त्यांनी इतकी वर्ष, सर किती वर्ष केली सेवा? पंचवीस वर्ष सरकारी सेवेमध्ये त्यांनी एक इमानी इतबारे काम केलेले आहे. कुठल्या प्रकारचा कलंक न लागू देता त्यांनी त्यांच्या परिवाराला सांभाळून, सर्व लोकांना सांभाळून आणि त्यांनी सेवा केलेली आहे. खरोखरच असं अशी माणसं या भारतीय प्रशासन सेवेत किंवा महाराष्ट्र सरकारच्या सेवेमध्ये असायला हवीत की जे जनतेची सेवा करणारे आहेत, लोकांची सेवा करणारे आहेत. आणि असं व्यक्तिमत्व आज आपल्या मुरबाड तालुक्यातून कामकाजातून, शासकीय कामकाजातून ते निवृत्त होत आहेत. आपल्या मनातून नाही, लोकांच्या मनातून नाही, पण शासकीय कामकाजातून ते निवृत्त होत आहेत. मी मला एक ओवी आठवते, अशी पाखरे येती, अशी पाखरे येती अनेक स्मृती ठेवून जाती, दोन दिवसांची रंगत संगत दोन दिवसांची नाती. ही अशी पाखरे येतात आणि आपल्या मुरबाडसाठी एक ती रत्न आहेत आणि ती आज आपल्यातून आपल्यातून म्हणजे लोकसेवेतून ते निवृत्त झालेले आहेत. म्हणून आज आपण या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलो आहोत. या ठिकाणी तालुक्याचे माजी सभापती दीपक पवार सुद्धा आलेले आहेत आणि मी माझ्या महाराष्ट्र राज्य पर्यटन, आम्ही ज्या पत्रकार संघटनेत काम करतो त्या महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटनेच्या वतीने, सर्व पत्रकारांच्या वतीने, तसेच या ठिकाणी दीपक भाऊ पवार यांच्या वतीने
तालुका अध्यक्ष.
पद.
सभापती, माजी सभापती या तालुक्याचे दीपक भाऊ पवार आणि मुरबाड तालुक्याचे खंदे कार्यसम्राट आमदार किसन कोत्रे यांचे खंदे समर्थक,
भाजपचे
अध्यक्ष.
भाजपाचे अध्यक्ष.
तसेच मुरबाड तालुका भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष, पूर्व मुरबाड पूर्वचे तालुका अध्यक्ष श्रीमान दीपक भाऊ पवार आहेत.
नाही.
Cut cut cut.
Alte साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी माजी सभापती, या तालुक्याचे माजी सभापती तथा मुरबाड तालुका भाजपाचे अध्यक्ष श्री दीपक भाऊ पवार सुद्धा आलेले, त्यांचं सुद्धा मी स्वागत करतो. आणि संपूर्ण मुरबाड पत्रकार संघटना तर आहेच, माझा मंत्री माझा माझा पवार परिवार असेल, संपूर्ण मित्र परिवार असेल आणि सर्व आमची पत्रकार संघटना, सर्व पत्रकार बांधव मुरबाड तालुक्याच्या वतीने मी आल्टे साहेबांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांना सुयश, पुढचे जे आहे त्यांचं आयुष्य आहे ते निरोगी, निरामय आणि चांगलं जावं, त्यांना दीर्घ आयुष्य लाभो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि त्यांनी त्यांचं आयुष्य आहे ते पुढचं त्यांनी कसं घालवायचं, ते लोकसेवेत घालवायचं, राजकारणात घालवायचं की अजून काही त्यांना कौटुंबिक त्यांना वेळ द्यायचा असेल, कुठं पर्यटन ठिकाणी जायचं असेल किंवा अजून सामाजिक सेवा, धर्माचं का धार्मिक कार्य असेल, सामाजिक सेवा असेल ते करावं, ते त्यांचा अधिकार आहे. परंतु या ठिकाणी मी पुन्हा एकदा त्यांना आपल्या पत्र महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटनेकडून आणि आपल्या सर्वच पत्रकार पत्रकारांच्या वतीने तसेच माझ्या वैयक्तिक पवार कुटुंबाकडे मी त्यांना शुभेच्छा देतो आणि सेवानिवृत्तीच्या त्यांना मी येथे मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद साहेब.